नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती।
नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए।
बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
सध्या शेणपुंजी रांजणगाव येथे आपण बघतो मोठ्या प्रमाणामध्ये जो जवळपास कित्येक वर्षापासून रस्ते प्रश्न होता तो आज सुटलेला आहे आणि आपल्यासोबत दीपक उघडे, काय सांगा?
नमस्कार. रांजणगाव शेणपुंजी आणि जोगेश्वरी ग्रामपंचायतच्या वतीनं संयुक्तिक या शिवरस्त्याचा विषय दोन्ही सरपंच, उपसरपंच, परिसरातील सगळे नागरिक मिळून आणि ग्रामविकास अधिकारी, तलाठी महोदय यांच्या उपस्थितीमध्ये जवळपास 500 लोकांमध्ये आज ही बैठक झाली. अतिक्रमणधारकांना सूचना देण्यात आल्या, आपलं अतिक्रमण स्वतः काढून घेण्यात यावं, अन्यथा <clears throat> तहसीलदार महोदयांकडनं राजस्व अभियानातनं हे अतिक्रमण पुढच्या एक महिन्याच्या आतमध्ये पोलीस प्रशासनासह परवानगीसह काढण्यात येईल आणि सर्व नागरिकांनी यासाठी पुढाकार घेतला, त्यांनी सुद्धा यामध्ये होकार दिला. काही वैयक्तिक समस्या सुद्धा या परिसरातल्या होत्या, जसे की ड्रेनेज, पाणी, लाईट, त्याच्याही बाबतीत दोन्ही ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी त्या समस्या सोडविण्यासाठी या ठिकाणी नागरिकांना होकार दिला आणि खऱ्या अर्थानं ह्या शिवरस्त्याचे अतिक्रमण काढून 33 फुटाचा WBMचा रस्ता दोन्ही ग्रामपंचायतनं समसम प्रमाणात आपापल्या हद्दीमध्ये खर्च करून सध्या स्थितीमध्ये करून देण्याचं ठरलं. या ठिकाणी दोन्ही ग्रामपंचायतचं मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
काय सांगाल, कारण आता जवळपास दोन्ही ग्रामपंचायत हद्दीमधून शिवरस्ता होता, या संदर्भात काय सांगाल?
33 फुटाचा शिवरस्ता पूर्ण मोकळा होणार आणि सर्वजणांनी सहकार्य केलं. असं नाही का अतिक्रमण जे धारक आहे ते बी आम्हाला सहकार्य करू राहिले. आणि दोन्ही बाजूचा जो शिवरस्ता आहे, जे गट नंबर आहे, समजा जोगेश्वरी शिवारामधला जो गट नंबर आहे आणि रांजणगाव शिवारामधला जो गट नंबर आहे, त्या बाउंड्रीवरचा 16.5 फूट तिकडा रस्ता, 16.5 फूट इकडा रस्ता, असा मिळून तो 33 फूट रोड पूर्ण मोकळा करून त्याला WBM आम्ही दोन्ही ग्रामपंचायत मिळून करून देणार आहे.
मामू, बहुत दिनों से रास्ता रुका हुआ था, अभी कैसा करेंगे?
हमारी एक ही सब दोनों ग्राम पंचायत से रिक्वेस्ट है कि जो शिव का जो 33 फुट का रास्ता है वो जो है तो उसका मसला हल करना और जो अभी फिलहाल बांधकाम जो चालू है उनको जल्दी से जल्दी जो है तो नोटिस देना. इसको ज़्यादा वक्त अगर लगाएंगे तो जो काम करने वाले हैं वो काम करते रहेंगे और बाद में ये रास्ते को जो उससे अड़चन हो जाएंगी. इसके लिए मैं कहता हूँ कि जो 33 फुट का रास्ता है ये जल्दी से जल्दी इसको मोकला करके इसको कम से कम खड़ी का बना के देंगे तो सब जनता की जो है तो समस्या हल हो जाएगी. जय हिंद, जय.
काय सांगाल?
आम्ही जवळपास 2015पासून या कॉलनीमध्ये राहत आहे. वारंवार पंचायत समिती सदस्य आपले दीपक बोबडे असतील, ग्रामपंचायत मेंबर आहे रांजणगाव हद्दीतले आणि कमळापूरचे अमोल बोपण जोगेश्वर हद्दीतले, यांच्याकडे वारंवार या सगळ्या प्रोसेस केलेल्या आहे. त्याच्या संयुक्तरित्याने आज आम्ही ही बैठक घेतलेली आहे आणि या बैठकीमध्ये त्यांनी दोन्ही पण ग्रामपंचायतीने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही येणाऱ्या एका महिन्यामध्ये तुम्हाला जो रस्ता आहे 33 फूट, आता आजच्या डेटला जर बघितलं तर 15 ते 20 फूट रस्ता खाली आहे. जोगेश्वरीच्या बाजूनी जास्त प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे, पण अमोल भाऊनी आता शब्द दिलेला आहे की आम्ही ते अतिक्रमण कायम करून देतोय, म्हणजे काढून देतोय आणि जो 33 फूट मुख्य रस्ता आहे तो येण्या जाण्यासाठी आम्हाला फ्री होईल, म्हणजे चांगला वर्दळीसाठी वापरता येईल जाण्या येण्यासाठी. तर हा जर रस्ता झाला तर आम्ही सगळेजण यांच्या सर्वांच्या ज्यांनी जे जे आम्हाला या कार्यामध्ये सहकार्य करतील आणि निश्चितपणे तो रस्ता मोकळा करून देतील, तर आम्ही दोन्ही कॉलनीचे जेवढे मेंबर आहोत, जेवढे सदस्य आहोत, रहिवासी आहे, हे सगळे निश्चितपणे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे इथून पुढे उभं राहू. या पाठीमागे सुद्धा आम्ही त्यांच्या पाठीमागे उभा आहोतच आणि त्यांनी या अगोदरचे जे छोटे मोठे कामं असतील आमच्या कॉलनीतले ते त्यांनी करून दिलेले आहे. परंतु एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना हे कामं करणं त्यांचं कर्तव्य आहे आणि आमचं पाठपुरावा करणं हे आमचं कामच आहे. म्हणून मुख्य रस्ता जर खाली झाला तर सगळ्यांना जे येण्या जाण्याची रुटीन आहे सगळ्यांची ती फ्री होईल. ज्या विशेष करून या ठिकाणी जी शाळा आहे या शाळेमध्ये बरेचसे मुलं जे शिक्षण घेण्यासाठी येत असतात तर त्या उपस्थितीवरती सुद्धा परिणाम होतो या मुख्य रस्त्यामुळे. जर तो मुख्य रस्ता जर व्यवस्थितरित्या झाला तर सर्वांसाठी ही जी शाळा आहे ही सुद्धा येणाऱ्या भावी पिढी घडवण्यासाठी निश्चितपणे त्या मोलाचं मार्गदर्शन करत राहील आणि तिथून चांगले सुसंवित विचार असे लोकसंख्या लोक घडतील आणि येणे कारणाने भविष्यात देशाचा, राज्याचा, देशाचा सर्वांचा विकास होईल. तर या अनुषंगाने जर आता यांनी सर्वांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही हा एका महिन्यामध्ये रस्ता कंप्लीट करून देऊ, परंतु जर ते एका महिन्यामध्ये झालं नाही तर आम्ही पूर्ण नगरवासी परत या दोन्हीही ग्रामपंचायतीच्या कार्यालयावरती ठामपणे एक ठिय्या मोर्चा करणार आहोत. आणि हे आम्ही त्यांना पण आता सध्या सांगतोय की तुम्ही जो आम्हाला शब्द दिला आहे तो निश्चितपणे पूर्ण करावा आणि एका महिन्यामध्ये आमचा जो अडचण आहे मुख्य रस्त्याची ती सॉल्व्ह करून द्यावी. धन्यवाद.
आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये आज जो रस्त्याचा मुख्य प्रश्न होता तो मार्गी लागलेला आहे. आपल्या परिसरामध्ये बातम्या पाहणे पाच सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल, संभाजीनगर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.